राज ठाकरेंचा पुणे दौरा रद्द का? एक फोन आणि राज ठाकरे पुन्हा मुंबईकडे रवाना. नाशिक. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सोमवारी नाशिक दौऱ्यावर आले होते. 2 तासांच्या या दौऱ्यात राज ठाकरे यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंच्या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. मात्र मुंबईत एक फोन आला आणि राज ठाकरे तडक पुणे दौरा रद्द करून मुंबईकडे रवाना झाले. राज ठाकरे यांचा यापूर्वी 2 वेळा रद्द झालेला दौरा अखेर ठरला. त्यानुसार सोमवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास राज ठाकरेंचे नाशिकमध्ये आगमनही झाले. राज ठाकरे यांचे आगमन होताच पदाधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. स्वागत स्वीकारून राज ठाकरे तडक हॉटेलच्या आपल्या रूममध्ये गेले. साहेब पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील या आशेने साहेबांचे विचार ऐकण्यासाठी मनसे सैनिकांनी हॉटेलच्या सभागृहात गर्दी केली. मात्र बराच वेळ उलटूनही साहेब काही येईना. अखेर एक संदेश आला आणि साहेब कार्यकर्त्यांशी चर्चा करणार नसल्याचे समजले. त्यामुळे कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राज ठाकरे यांनी मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, सलीम शेख यांच्या समवेत चर्चा केली. मनसेच्या नाशिक कार्यालयाच्या नूतनीकरण कामाचे उद्घाटन 5 जून रोजी संपन्न होणार असून या कार्यक्रमासाठी राज ठाकरे यांना निमंत्रण देण्यात आले. राज ठाकरे यांच्या नियोजित कार्यक्रमानुसार ते नाशिक येथून सायंकाळी पुणे येथे बैठकीसाठी जाणार होते. मात्र मुंबईहून एक कॉल आला आणि राज ठाकरे यांनी पुणे दौरा रद्द करत मुंबईकडे निघण्याचे फरमान आपल्यासोबतच्या सहकाऱ्यांना दिले. त्यामुळे राज ठाकरे अवघ्या 2 तासात नाशिकचा दौरा आटोपून मुंबईकडे रवाना झाले. मात्र राज ठाकरे यांना नेमका कुणाचा फोन आला, ज्यामुळे त्यांना नाशिकचा दौरा अर्धवट सोडावा लागला, याविषयी सर्वांमध्ये चर्चेला उधाण आले. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांना त्यांच्या काही खाजगी कामानिमित्त तातडीने मुंबईला रवाना व्हावे लागल्याचे सांगण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.